अमरावतीत लक्ष्मण हाकेच्या वक्तव्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस आक्रमक, पुतळ्याला चपला मारून निषेध, पोलिसांशी बाचाबाची. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी उपमुख्यमंत्री राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांच्या विरोधात केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्यानंतर अमरावतीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है।
हाके यांच्या वक्तव्यांचा तीव्र निषेध व्यक्त करण्यासाठी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी अमरावतीत हाके यांच्या पुतळ्याला चपला मारून आंदोलन केले. यावेळी पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झाल्याचे पाहायला मिळाले.
थांबा थांबा थांबा, एक मिनिट एक मिनिट, बिलकुल नाही. आता मी रस्ता बंद करत. आम्ही काय पेटून राहिलो का? हा अधिकार नाही का आमचा? अधिकार का चिरवून राहिले तुम्ही? असं नाही आहे. हे पहा त्याची प्रतिमा, त्याने केलेलं कृत्य. हा मग मग हे पण झाडूबाजी तोडफोड कशाला केली? तोडफोड कशाला केली तोडफोड? चला घ्या रे. पण आम्ही काही करू राहिलो का? आम्हाला प्रवृत्त करू राहिले का तुम्ही आंदोलन करायसाठी? रस्ता थांबू का आम्ही आता इथं? मग
मुद्दामून वादविवाद
हे पहा, वाद करायसाठी तुम्ही इथं शांतता. हे पहा, कॅमेऱ्यामध्ये काहीच झाले तुम्ही. आम्ही शांततेने हार घालायला चाललो तिथे, पण तुम्ही आमचा पुतळा तोडून राहिले.
लक्ष्मण हाके यांनी नुकत्याच घेतलेल्या पत्रकार परिषदेत अजित पवार यांच्यावर टीका करताना ओबीसी विद्यार्थ्यांकडे दुर्लक्ष आणि महाज्योतीला निधी न मिळाल्याचा आरोप केला होता. यासह यांनी अजित पवार यांच्याविरुद्ध आक्षेपार्ह भाष्य वापरल्याने राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे.
हा लक्ष्मण हाके नावाचा नालायक बच्चा कुत्रा हा ज्या पद्धतीनं कर्तव्य दक्ष आमच्या राष्ट्र महाराष्ट्राचे राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या बाबतीत सातत्यानं तोंड चाटण्याचं काम करतोय आणि तो जो ज्या पद्धतीनं ओबीसी समाजाला नेता समजतो आणि ओबीसी समाजाची ढाल करून तो ज्या पद्धतीनं तो संभाषण करतोय आणि ज्या महाराष्ट्रामध्ये मराठा आणि ओबीसी या दोन समाजामध्ये ते निर्माण निर्माण करण्याचं जो काम करतोय त्याच्या निषेधार्थ आज संपूर्ण महाराष्ट्रातला जो ओबीसी समाज जो आहे तो पूर्ण जिल्ह्यातला, अमरावती जिल्ह्यामधला जो ओबीसी समाज आहे तो आज रस्त्यावर उतरलेला आहे. ज्या पद्धतीनं तो आपला धनगर समाजाचा नेता समजतो, आज तुम्ही इथं जर बघितलं तर संपूर्ण धनगर समाजाच्या ओबीसीचे अठरा प्रकार जातीचे सर्व समाज बांधव आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आणि नेते या ठिकाणी उपस्थित आहे. आणि आज याचा जो निषेध जो आहे तो निषेध जो करतोय तो जाणून बुजून अजितदादांचा करतोय. आज महाराष्ट्रामध्ये जे सरकार चाललेलं आहे, तीन पक्षाचं सरकार आहे आणि त्याची जे काही समस्या असेल त्याला संवैधानिक पद्धतीनं त्यांनी मागणी करायला पाहिजे, त्याचा न्याय मिळवून घ्यायला पाहिजे. परंतु ते न करता तो फक्त अजितदादांना टार्गेट करतोय आणि हे चुकीच्या पद्धतीनं होतोय. तो कधी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्यावर बोलत नाही, कधी एकनाथ शिंदे यांच्यावर बोलत नाही, कधी तो बाकीचे जे नेते आहेत इतरही तीनही पक्षातले त्यांच्यावर कधी बोलत नाही. फक्त बोलतो तो अजितदादांवरती बोलतो. परंतु ज्या पद्धतीनं तो त्यांनी ज्या काम सुरू केलेलं आहे हे आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी संपूर्ण महाराष्ट्रातली ओबीसी ही कदापि खपून घेणार नाही. त्याच्या निषेधार्थ आजचा असलेला आमचा आंदोलन आहे. हे आंदोलन केलेलं आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. आम्ही हा पूर्ण आवाज करू. आता याच्यानंतर त्याला घरात जाऊन ठोकून काढून अशा पद्धतीची भूमिका आज आम्ही ओबीसीच्या सर्व अठरा पगड जातींनी घेतलेला निर्णय आणि त्याबद्दलचं असलेलं आजचं आंदोलन आहे.